आईंनी मला कपाळावर असं बोट ठेवलं आणि अनुग्रह दिला आणि मी एकदम ध्यानात बसलो. तर माझं ध्यान एवढं हे लागलं की मला अक्षरशः आईचे दर्शन एवढे जबरदस्त झाले. आई म्हणे याला उठव म्हणे, फार ध्यान जोरात लागलं.
त्या सत्संगाला गेलो आणि आईचं दर्शन झालं. त्याच्यानंतर आईंना नमस्कारासाठी वाकलो. आईच्या पायावर डोकं ठेवल्याबरोबर मला एक जाणीव झाली की माझ्यात काहीतरी बदल झाला. आणि तो बदल काय झाला की मला मागचं आयुष्य संपल्यासारखं आणि नवीन आयुष्य सुरू झाल्यासारखी जाणीव झाली. आणि ही जाणीव इतकी प्रखर होती की सत्संग आटोपल्यानंतर मी हे सगळ्यांना
आपल्या स्वामीजींचं कोणतं ध्यान मंदिर आहे त्याच्या खालच्या टप्प्यामध्ये एक वृक्षाखाली आई सत्संगाला आल्या आणि सत्संग घेतला. आणि सत्संग घेताना मग आईजवळ एक गाईचं वासरू आलं आणि माकड आलं. आई म्हणे हे माझे पूर्वजन्माचे काहीतरी आहेत. आणि आई मला अक्षरशः आई वासरूच्या डोक्यावर आईचे विष्णू अवतार दिसले.
आणि त्या ठिकाणी आईंनी प्रत्येक साधकाला आपल्या जवळ घेतलं, म्हणजे गळा भेट दिली.
गळा बदल.
आणि
दिंडी जेव्हा पंढरपूर मुक्कामी होती तर आमच्या महेंद्र दादांना फार मोठा तिथे दिव्य अनुभव आला होता. दादा तो सांगा आज सगळ्या साधकांना.
आपल्या सखाराम महाराजांच्या मठामध्ये महादेवाचं मंदिर आहे. त्या मंदिरात मी ध्यानाला बसलो तर अक्षरशः मला स्वामी शिवानंद स्वामींनी दृष्टी दिली, शक्ती पाहण्याची, आईंचे स्वरूप पाहण्याची. तर ते एवढं ध्यान लागलं आणि त्याच्यात स्वामीजींनी मला अशी दृष्टी दिली की आईचे अवतार पाहत मी विष्णू अवतार पाहून मी धन्य झालो.
ओ, म्हणजे तुम्हाला आईंनी विष्णूच्या रूपात दर्शन दिलं का ध्यानामध्ये?
हो,
विष्णूच्या रूपात दिलं.
वा वा.
याचा अर्थच
काका, मला त्याचं विचारायचं आहे की तुम्ही आता जो अनुभव सांगितला, तर तुम्ही हे आईंना सांगितलं होतं का की म्हणजे मला असं असं
मला आई पहिलेच आतून सांगत होत्या.
नाही, म्हणजे तुम्हाला जो हा अनुभव पंढरपूरला आला दिंडीमध्ये, तर हा अनुभव तुम्ही आईंना सांगितला का की बा
हा अनुभव.
नाही आई नाही.
मला शिवानंद स्वामीजींनी असं हे केलं, की तुम्ही फक्त की हे आईंना समजतंय सगळं असंच तुम्ही गृहीत धरलं? आईंची प्रत्यक्ष तुमचा अनुभव तुम्ही सांगितला नाही?
मी मी सांगितलं नाही आई.
अच्छा, तेच. हा काका, तुम्ही बोलत होता दिंडीविषयी काय?
त्यात पलीकडचं म्हणजे आता दिंडीच्या चमत्काराच्या बाबतीत हवं आहे का?
हा, म्हणजे आता सगळ्या साधा जसं यांनी पण सांगितलं तसं स्पेशल असं काही.
दिंडीचे इतके चमत्कार आहेत की जे स्पेशल सांगण्यासारखं असं आहे की एका ठिकाणी दिंडी दुपारच्या वेळेला येत होती. जेवणाच्या व्यवस्थेसाठी मी रथाबरोबर पुढे गेलो आणि पावसाला सुरुवात झाली. आता इतका जोराचा पाऊस सुरू झाला की मला वाटलं की आता दिंडी पूर्ण ओली होईल, पण कमीत कमी तुळस वगैरे घ्यायला किंवा पालखी घ्यायला कोणीतरी तिथं असायला हवं. तर मला माझ्याजवळ रेनकोट होता, तो रेनकोट घेऊन मी पुन्हा रथ घेऊन बाहेर तिकडे गेलो आणि किंवा आता आपण त्या दिंडीला पाल म्हणजे तुळस वगैरे घेता येईल वगैरे रेनकोट घालून पाहतो तर काय दिंडी कोरडी.
हम्म.
आईंनी एक प्रसाद दिला होता धोतीच्या पादुकांच्या.
उजवीकडे बघा पाऊस चालू आहे, डावीकडे बघा पाऊस चालू आहे, मागे पाऊस चालू आहे आणि मी जिथून आलो तिथून पण पाऊस चालू आहे, चारी बाजून पाऊस आहे, दिंडी मात्र कोरडी.
हा.
आणि मग मग दिंडीवाले कशा
हा, म्हणजे
सुंदर.
करता आले तुम्ही, कशा करता आले? मग पुन्हा मी रथ घेऊन परत आपलं दुपारच्या जेवणाच्या ठिकाणी व्यवस्थेसाठी चाललं गेलो.
हे खरंच कोणाचा विश्वास बसणार नाही, पण ही खरंच घडलेली घटना आहे आणि असे अनेक अनुभव दिंडीमध्ये सगळ्यांना
घटलं आहे. आणि असाच दुसरा अनुभव सांगतो. नगरच्या आधी जेऊर म्हणून एक गाव आहे, ते रोडपासून आतमध्ये एक किलोमीटर आहे. आम्ही तिथं सर्वेला गेलो तेव्हा त्यांना हेडमास्तर भेटले, हो म्हणाले खोल्या देतो वगैरे. आणि ज्या वेळेला दिंडी गेली प्रत्यक्ष त्यावेळेला संध्याकाळच्या वेळेला तिथं कोणीही नव्हतं. सुट्ट्यांचे दिवस होते, दिवाळी होता, त्यामुळे तिथं कोणी नव्हतं आणि जवळपास तिथे कोणी शिक्षकही राहत नव्हतं त्या गावात, शिपाई नव्हता, कुठलंच काही नाही, आम्हाला कुठं संपर्कच मिळत नव्हता. मग आम्ही त्या ओट्यावर थांबायला स- थांबले सगळे. आणि रात्री मग आम्ही नगरला गेलो. अंजुताईचं पाय डॉ दुखत होता खूप, तर डॉक्टरला दाखवलं आणि तिथून परत आलो. खूप जोराचा वादळी पाऊस आणि तिथं शाळेजवळ येऊन पाहिलं ओट्यावर एकही जण नाही. अरे बापरे, याचा कुठे? आणि मग एका खोलीमध्ये लाईट टिमटिमत होता. मग तिथे जाऊन आवाज दिला, कुठे आहे म्हणजे कोण कोणी आहे का म्हणून. तर ते आपले सगळे साधक तिथे खोलीमध्ये.
खोलीत बसले.
आणि मग मी म्हटलं हे कसं काय झालं इतकं, म्हणजे आपल्याला तर आधी काहीच मिळालं नाही, कोणी मिळालं नाही आणि तो उघडून दिले नाही खोल्या वगैरे. ते म्हणलं जसा तो वादळी पाऊस सुरू झाला तर एक माणूस आला, तो म्हणला मी इथला शिपाई आहे आणि त्याने दोन खोल्या उघडून दिल्या. तर मग त्या ठिकाणी म्हणजे सगळे सेफ होते.
आता
मग मला आईंनी फोन म्हणजे तिथून मी नगरहून फोन केला होता आईंना. आई म्हणाली इथं खूप पाऊस वगैरे आहे, तुम्हाला काही पावसाचा त्रास? मी आईंना सांगितलं, आई म्हणलं आम्हाला पावसाचा बिलकुल काही त्रास नाही आहे.
हम्म.
आणि इथे परिस्थिती अशी होती जेऊरला की वादळी पावसामुळे सगळे साधक ओट्यावरून म्हणजे ओट्यावर राहू शकत नव्हते आणि एक व्यक्ती येते आणि खोल्या उघडून देते आणि त्याच्यात ते सगळे दिंडी राहते.
हम्म.
दोन खोल्या उघडून दिल्या होत्या त्यांनी.
म्हणजे त्या माऊलीला किती काळजी होती आणि त्यांनी
मग हो भयंकर.
या संदर्भामध्ये म्हणजे आईंचं जे सांगणं होतं, दिंडीची जी आपण परंपरा जी म्हणतो, तर आईंना हेच सांगायचं होतं की आपण जेव्हा खेड्यापाड्यांमधनं ही सगळी दिंडी जात होती तर त्या लोकांकडनं जो आपलेपणा किंवा त्या लोकांनी जे आपलंसं करून घेतलं होतं ते तुम्ही शहरातल्या लोकांनी तुम्ही शिका.
की कसं आपण एकत्र राहिलं पाहिजे, आपण कसं एकमेकांना मदत केली पाहिजे, किंवा तो जो असलेला भाव आहे, म्हणजे आपण फक्त म्हणतो की सद्गुरूंची कृपा आहेच आहे, सद्गुरूंच्या कृपेनेच ही दिंडी म्हणजे पार झाली, सगळं झालं, पण आईंना हे सगळ्यांना दाखवायचं होतं की तुम्ही खेड्यापाड्यांमध्ये हा जो एक विचार पण न्या तिथे आणि त्यांच्याकडनं तुम्ही शिका की कसं आपण मदत करायला पाहिजे. म्हणजे आजचा जो काळ आहे हा अत्यंत कठीण काळ आहे की ज्या-, ज्यामध्ये आपण सगळेजण आपण सामोरे जात आहोत, तर आपण ही जी माणुसकी आहे, ही जी विसरलोय, ही आईंना त्या काळामध्ये सत्त्याण्णव साली साधारण हा काळ थोडा कमी असेल, पण आजच्या काळामध्ये दिंडी कशासाठी काढायला पाहिजे हा आईंचा जो एक विचार होता त्याच्या मागचा, हा त्यांनी त्या पद्धतीने आम्हाला सगळ्यांना दाखवला. आणि आम्ही असे गदगद व्हायचो की अरे हे कसं, म्हणजे हे कसं शक्य आहे, हे कसं इतक्या लोकांना कसं जेवण देतात, आणि काही त्यांची तिथं प्लॅनिंग नसायचं कुठल्याही गावामध्ये, पण आम्हाला म्हणजे कुठेही असं प्लॅन्ड असं काही दिसलं नाही, पण जे काही स्वागत म्हणजे दिवाळी तर आम-, खूपच म्हणजे जी घरी होत नव्हती तशी, तर अशा.
दिवाळीची गंमत सांगतो.
म्हणजे आई
आणि हे सगळं करत असताना जे मला अ, स-, सतीश काकांकडनं ऐकायचंय की आईंनी असं काय गोष्ट, अ, दिंडीच्या निमित्ताने त्यांना काहीतरी सांगितलंय खडीसाखरेचं, तर मला वाटतं तो अनुभव काकांनी सांगावा.
त्याआधी आईंना याबाबत असं सांगायचं होतं की ग्रामीण भागातील लोकांचा जो देवाबद्दलचा भोळा भाबडा भाव असतो आणि त्याचं दर्शन घडतं आणि त्या भोळ्या भाबड्या भावाने सुद्धा देवाची प्राप्ती कशी करता येते, म्हणून त्या आईंना ते दिंडीचं विशेष प्रेम आणि आई त्याची विशेष आपल्यासाठी आईंनी ती दिंडीची सुरुवात करून दिलेली.
एक्झॅक्टली, बरोबर, खरं, बरोबर, महत्व, बरोबर आहे.
या ठिकाणी एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की दिंडीच्या तयारीमध्ये पहिल्या दिंडीला जी तयारी केली आहे तितकी तयारी आम्हाला आता नंतरच्या दिंड्यांमध्ये लागली नाही. परंतु परंतु एक आश्चर्याची गोष्ट अशी आहे की पहिल्या दिंडीमध्ये आम्ही टी व्ही सोबत ठेवला होता, व्ही सी आर सोबत ठेवला होता, आईंच्या कॅसेट, आईंनी एक प्रवचन रेकॉर्ड करून पाठवलेलं होतं मिरजेहून दिंडीसाठी खास, आणि ते आम्ही आम्ही दा दाखवायचो.
वा, खरंय,
आणि अरुण काकडे खास ते टी व्ही आणि व्ही सी आर सांभाळायचे.
अति अतिशय सिस्टम आहे,
आणि संध्याकाळी ज्या वेळेला तिथं मुक्काम असायचा तिथे आम्ही सत्संग करायचो, प्रत्येक गावात सत्संग करायचो
प्रत्येक गावात लोकांना बोलवून
तोच उद्देश त्याचा.
आणि त्या लोकांशी जवळीक साधायचा आमचा प्रयत्न राहायचा आणि ती साधली जायची.
वा,
पहिल्या दिंडीचं जे वैशिष्ट्य आहे ते या दृष्टीतूनही खूप मोठं आहे. आणि सा सांगायच्या बऱ्याचशा गोष्टी असतात, पण काही महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की अगदी मोठे प्रसंग आले आमच्यावरती की आता काय करावं, म्हणजे अगदी आमचा आम्ही राहणार म्हणजे त्यावेळेला मुक्कामाला खेड्यात, कुठेतरी शाळेच्या ओट्यावर असणार, कुठे काय असणार.
उघड्यावर झोपले पावसात, वर पाऊस खाली झोपले. म्हणजे
पहिल्या दिंडीच्या वेळेला प्लॅनिंग आता इतकं सोपं होतं, शाळा दिसली इथं ओट्यावर आपण थांबू शकतो. कनाती घेतलेल्या होत्या, कनाती लावून आम्ही तिथं थांबून जायचो. अशा या प्रसंगामध्ये कधी मोठा प्रसंग आला तर काय होईल याची कोणाला काहीही चिंता नव्हती. ती चिंता होती आईंना. आईंनी मला सर्वेच्या दिंड सर्वेच्या वेळेला दिंडीसाठी खडीसाखरेची एक पुडी दिली होती आणि मला फक्त एकट्याला दिली होती, कारण मला सं संचालन करायला सांगितलेलं होतं.
हम्म.
आणि आईंनी मला सांगितलं की ही पुडी फक्त तेव्हा वापर जेव्हा अगदी इमर्जन्सी असेल, म्हणजे तुम्हाला अड अगदी अडचण असेल त्यावेळेलाच ही पुडी वापर, एरवी काही वापरायची नाही.
हम्म.
म्हणून मग मी ती पुडी स्वतःजवळच ठेवली होती, तिच्याबद्दल कुठेही वाच्यता केलेली नव्हती. आणि ज्या वेळेला पहिलं गाडेगावला आर के पाटलांना चक्कर आली पहाटे आणि ते पडले, तर त्यावेळेला लगेच मी ती पुडीची आठवण मला झाली आणि मी पुडीतली खडी सा खडीसाखर त्यांना दिली.
हम्म.
ते नंतर व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित झाले आणि मग ते जळगावला परत गेले. असाच एक बाका प्रसंग आम्हाला मध्ये दिंडीच्या मध्य मुक्कामा मुक्कामात एक आला की पहाटेच्या वेळेला आम्ही काय करायचो की महिलांसाठी कनाती लावून एक बाथरूम तयार सारखं तयार करायचो आणि त्यांना सांगायचो की तुम्ही या कनातीच्या त्या पलीकडे तुमचं बाथरूम, आणि पुरुषांना मात्र सगळं ओपनवरती जायचं सगळं.
मीना दाभाडे.
तर गरम पाण्याची बादली घेऊन त्या ताई निघाल्या, मीनाताई दाभाडे. आणि त्या ठिकाणी काय होतं की शाळेचंच आवार होतं, पण एक चार फूट उंच भिंत होती आणि दुसरं बाजू जी जमीन खाली होती चार फूट, आणि या गेल्या आणि यांनी त्या चार फुटाच्या त्या भिंतीवरती थांबायला पाहिजे तर न थांबता पुढे पाऊल टाकलं आणि बादली सकट त्या खाली पडल्या.
चार जास्त होती. बादली सहित
खड्ड्यात पडले.
हो.
आणि त्या पडल्यानंतर आरडाओरडा झाला आणि मग आम्ही सगळ्यांनी महिलांना इन्स्ट्रक्शन दिल्या की त्या ताईंना वरती घेऊन या.
बाप
वरती घेऊन आल्यानंतर त्यांना ती खडीसाखर मी खायला द्या म्हणून सांगितलं आणि मग नंतर सगळं नॉर्मल झालं. दुसऱ्या दिवशी त्या ताई ना रथामध्ये कंपल्सरी बसवलं, तिसऱ्या दिवशी त्या चालायला लागल्या.
बापरे! वा, खूपच.
हो.
चार फुटनी जास्त खोली होती, जवळजवळ
सुंदर.
हा,
सहा फुटाची खोली होती ती.
हो,
हे
तर
म्हणजे काही होऊ शकलं
भूतांना
असे असे
असतं.
त्याच
मोठे प्रसंग सुद्धा आम्हाला आईने निभावून दिले.
खरंच खूप अद्भुत आहे.
आणि उघड्यावर झोपलो होतो त्यांना याच्या खाली.
हो,
पोहरा पोहरा पोहरा
झोप
किडे पण ते मंदिरामध्ये.
संगम मंदिर होतं महादेवाचं.
झोपायला धर्मशाळा होती, पण तिथं कोणीतरी भूत घातलं की इथं भूताटकी आहे असं आहे, म्हणून आम्ही उघड्यावर येऊन झोपलो.
ते असे मोठे मोठे किडे तिथेच झोपलो होतो.
वरून पाऊस, उघड्यावर झोपले सगळे
<laughs>
आता
हो.
सर्व.
आता दिंडीचेच प्रसंग पाहिजे दिंडीचेच प्रसंग आहे ना.
हा विषय इतका मोठा आहे ना की म्हणजे किती बोलावं आणि किती सांगा.
एक एक प्रसंग सांगू का? प्रवरा संगमला महादेवाच्या मंदिरामध्ये मुक्काम होता.
किड्यांचं
तिथं गाव नाही आहे. प्रवरा संगमला फक्त एक महादेवाचं मंदिर आहे, पुरातन आहे ते. आणि त्या ठिकाणी मुक्काम झाला, पाऊस आला, त्यामुळे सगळे लोक रात्री तिथे महादेवाच्या मंदिरातच झोपले. पण संध्याकाळी एक जोडपं आलं तिथं मध्यम वयाचं, आणि आईंचा फोटो होता रथाला, तिथं जाऊन त्यांनी नमस्कार वगैरे केला आणि मग त्यांनी चौकशी केली.
हम्म.
तर ते म्हणाले की बाबा उद्या तुम्ही आमच्याकडे जेवायला याल का?
हम्म. हम्म. हम्म.
तर आम्हाला आम्ही असं स्पॉन्सर कोणी म्हटलं की त्याला संमती देत होतो आम्ही त्याला, पण आपल्याला आता हे बोलवत आहेत पण यांचं गाव कोणतं, कुठे बोलवणार वगैरे चौकशी चौकशी केली. तर बरोबर बारा चौदा किलोमीटरवरती काहीतरी प्रवरा ने नेवासा फाटा होता.
संगम नेवासा
त्या नेवासा फाट्यावरती राजेंद्र कु हॉटेल म्हणून एक होतं, चार मजली हॉटेल.
हॉटेल.
आणि मग आम्ही त्यांना म्हटलं की ठीक आहे, आम्ही तुमच्याकडे येऊ जेवायला. मग त्यांनी दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी ते म्हणजे चालायला सुरुवात केली, एक अकरा वाजेपर्यंत काही साधारण आम्ही पोहोचलो असं. तर त्या गृहस्थांना मी म्हटलं की आता साधकांना जरा फ्रेश व्हायचं आहे, तर कुठल्या रूम्समध्ये वगैरे, चार मजल्याचं हॉटेल आहे, जी रूम उघडी दिसेल, ज्या
पूर्ण स्वच्छ केलं त्यांनी हॉटेल,
क्या बात,
ज्या बाथरूममध्ये जायचं असेल त्या बाथरूममध्ये जा.
स्वच्छ करून
क्या बात.
आणि तुमची माझं आहे इथं बार आहे हा, मी हा बार आज
हम्म.
तो पूर्ण धुवून काढला त्यांनी.
बंद ठेवला आहे आणि
हम्म.
विशेषच आहे.
वारकरी बोलवले आणि आवारामध्ये मी तुमची भट म्हणजे ते गॅस वगैरे सगळे इकडे आणून वारकऱ्यांकडनं तुमचा स्वयंपाक करणार आहे.
हो.
वा.
केलंच होतं.
म्हणजे त्या आणि त्यांनी पूर्ण हॉटेलचे बेंचेस वगैरे हटवून तिथे टेबल वगैरे हटवून स्व स्वच्छ धुवायला लावले.
नॉनव्हेज हॉटेल होतं ते.
आणि नंतर कढी भाताचा बेत होता त्यांचा.
हम्म.
आणि आम्ही जेवण करून तृप्त होऊन आता बाहेर आलो. त्या बाहेर ते खुर्ची टाकून बसले होते दरवाजाजवळ. आणि त्या त्यांना म्हटलं दादा खूप छान झालं, मस्त जेवण होतं, कढी भाताचा मेनू होता.
ते पण त्याच्यात एक राहिलं,
आणि
कोथिंबिरीचं आठवण.
कोथिंबीरची कोथिंबीरची आठवण राहिली.
नाही, हा विषय हा विषय इतका मोठा आहे ना, प्रत्येकाला थोडं थोडं काहीतरी त्यात
हम्म. हम्म.
तर म्हणजे लिंक तुटून जाईल म्हणून म्हणतोय.
आठवणार आहे.
ओके. तर ते आम्ही त्यांना नमस्कार केला, म्हटलं दादा खूप छान झालं जेवण वगैरे. अरे दादा तुम्ही छान झालं म्हणताय म्हणे, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो म्हणे की तुमच्या आईंनी आम्हाला मोठी प्रचिती दिली.
हो.
म्हटलं काय झालं?
हो.
ते म्हणले की मला कढी करायची होती आणि मला कोथिंबीर पाहिजे होती त्या कढीसाठी, तर माझ्या तीन लोकांना मी तीन दिशेला गाडी घेऊन पाठवलं
हम्म.
त्याच्याकडे जीप वगैरे त्या गाड्या होत्या त्यावेळेला, मोठी आसामी होती ते. तर ते त्यांनी पाठवले कोथिंबीरीसाठी गाड्या आणि तिन्ही दिसून गाड्या रिकाम्या आल्या म्हणे. त्यांनी सांगितलं कुठेच कोथिंबीर भेटली नाही.
पण
आणि ज्या कोणीतरी एक बाई आली म्हणे, टोपलावर कोथिंबीर दिंडीसाठी म्हणून देऊन गेली म्हणे इथे.
हो, म्हणजे
बापरे.
बसमधून उतरली, बाहेरच्या बस, बाहेर बस होती.
आणि आणि म्हणजे दिंडीसाठी असं सांगून ती टोपलं बरोबर कोथिंबीर देऊन गेली बाई.
मी एक माऊलींच्या सेवेसाठी कोथंबीर घेतली.
वा.
म्हणजे
आणि ती बाई बसने आली होती कुठून तरी आणि आपल्या रथाजवळ येऊन तिने नमस्कार केला होता. हे सावळेंचे मोठा मुलगा प्रवीण, त्याने बघितलं होतं त्या बाईला. ते प्रवीणने आम्हाला सांगितलं नंतर की मी बघितली त्या बाईला.
म्हणजे आईच आले होते की त्या रूपामध्ये कोथिंबीर द्यायला.
हा, ते म्हणजे इतका
खरं.
सांगणार
मोठा अनुभव होता तो.
बरोबर.
वा वा, सुंदर सुंदर.
म्हणजे त्यांचा व्यवसाय जरी बारचा असला तरी तो मनुष्य अतिशय भावुक होता आणि त्या त्यांच्या भावाकडे बघूनच आपण सगळे तिथपर्यंत पोहोचलो आणि तो प्रसंग फार सुंदर काका.
आईचा चमत्कारच होता.
अ,
आता मला तुम्हाला तिघांना एक कॉमन प्रश्न विचारायचा आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मिरज तपोवनामध्ये स्वामी चिदानंद आले होते, सर चिदानंद सरस्वती ऋषिकेशचे. त्या तिघांनी त्यांनी तुमचा तिघांचा सत्कार त्यांनी तुमच्या तिघांचा सत्कार केला. आईंनी त्यांना तसे निर्देश दिले होते यांचा सत्कार करा म्हणून. तर त्या सत्कारामागे काय हेतू होता यांचा?
मी भाव मंदिरात ध्यानाला बसलेलो होतो. माझं ध्यान लागलं तर माझं पूर्ण शरीर आपलं सूर्यनारायण तव्यासारखं तसंच तापतो तसं तापलं माझं. आणि मग परत स्वामीजी आले माझ्याजवळ आणि माझ्या डोक्यावर हात ठेवलं. तुम्ही तिघं साधक कर्मयोगी आहात.
ओ, म्हणजे तिघ म्हणजे Satish Bhavsar दादा, Anant Lokhande दादा आणि Mahendra Raghuvanshi.
वा. आणि खूप मोठी गोष्ट आहे ना, आईंकडनं मिळालेली पावती.
कर्मयोगी म्हणजे फार मोठी तुम्हाला
फार मोठी.
चौऱ्याण्णव मध्ये चिदानंद स्वामी जे आलेले होते ना,
पदवी दिली.
आणि तेव्हा का कार्यक्रम झाला होता ना, त्या एवढा एवढं एवढा पाऊस, त्याच्यात इलेक्ट्रिक सप्लाय पण कोणाला काही त्रास नाही.
त्यावेळेला
हो,
मस्त.
त्यावेळेला चिदानंद स्वामींना आमच्या तिघांची ओळख आईंनी स्वतः करून दिली होती.
बरं.
वा.
आणि प्रत्येक चिदानंद स्वामींनी तिघांना एक एक फळ दिलं होतं, म्हणजे पर्सनल म्हणजे पर्सनली जसं.
हम्म.
तर ते चौऱ्याण्णव मध्ये झालं होतं. त्याच्या नंतर आम्ही मग ऋषिकेशला वगैरे गेलो होतो चिदानंद स्वामींना.
सुंदर सुंदर. म्हणजे स्वामी
काका, मला एक प्रश्न विचारायचा आहे ह्याच्यावरच. तुम्हाला तेव्हा फळ दिलं तेव्हा तुम्ही आत्ता हे सांगताना तुम्हाला एक वेगळा भाव आहे, ते आपल्याला स्वामीजींनी फळ, पण त्यावेळेला कळलं होतं का हो की आपल्याला चिदानंद स्वामीजी एक काही वेगळं फळ देत आहेत असं?
हा प्रसाद म्हणजे अमृत होता तो एक प्रकारे.
हम्म.
म्हणजे आईंचे आणि स्वामी चिदानंदांचे आणि स्वामी शिवानंद सरस्वतींचे प्रसाद मिळणं हे भाग्याचे नशीब होतं.
त्यांच्या हातून मिळणं बरोबर.
खरंय.
त्यांच्या हातून मिळालं म्हणजे फार भाग्य आहे, भाग्य समजत होतो मी.
खरं त्यावेळेला चिदानंद स्वामीजींच्या सेवेत पण तुम्ही होता.
हम्म हम्म आणि त्या स्वामीजींना त्याचे खाली फुलं पडलेले पण सहन नाही व्हायची, ते अक्षरशः उठून हातात द्यायचे, आम्ही हातात घ्यायचे होते आणि ते सांभाळून घ्यायचे.
हो.
ह्या वेळेतच एक प्रसंग आहे. चिदानंद स्वामी येणार म्हणून मिटिंग घेतली होती आईंनी. आईंच्या घरीच झाली मिटिंग. आणि त्यावेळेला ते जागेचे जे ज्यांनी ती जागा दान दिली बसरगी म्हणून, तर त्यांनी सांगितलं की मी एक पोत्याची खीर करेल त्या कार्यक्रमासाठी.
बसरगी.
आणि मग त्यांनी आम्हाला ते म्हैसाळून काहील वगैरे म्हणतात, मोठं भांडं असतं ते, आणि रात्रभर ती शी खीर शिजली आणि आणि दुसऱ्या दिवशी ती जेवणात सगळ्यांना दिली गेली तरी उरली.
गुळ भेल्या तयार करायची काही
आता ती इतकी उरली की त्याच्यासाठी मग एका साधकाला सांगण्यात आलं की बाबा तुम्ही जा आणि गावामध्ये कुठं आश्रमात देता येते का पहा, अनाथ आश्रम वगैरे असं. तर त्या साधकांनी मला सोबत घेतलं आणि मी त्याच्याबरोबर गेलो रिक्षा रिक्षाने. मग आम्ही ते तिथं मिरजेत फिरलो. तर अनाथ आश्रमवाल्यांनी सांगितलं की आम्ही शिजवलेलं अन्न घेत नाही. नंतर मग ते मंद मुळ मुलांच्या शाळेत गेलं. मग मंद मुलांच्या शाळेतल्या शिक्षकांनी ते पाण्याचे ड्रम, बॅरल पितळे स्टीलचे ते रिकामे करून त्यांनी रिक्षा करून ते आमच्याबरोबर आले.
खाली करून
आणि ह्या सगळ्या उद्योगामध्ये आमचे दोन तीन तास निघून गेले. तेवढ्या वेळात तपोवनामध्ये आम्ही आलो तर ठणठणाट, म्हणजे खीर सगळी वाटून संपून दिलेली होती.
बापरे.
आणि ते जे साधक होते ते पण वरिष्ठ साधक होते, तर त्यांना आला राग. ते म्हणले आम्हाला कशाला पाठवलं मग तुम्ही इतकं लांब वगैरे. ते आईपर्यंत गेलं. आईपर्यंत गेल्यानंतर आईने काय केलं की कोण आण कोणाला बोलू आणलेलं आहे ते शाळेचे जे कोण शिक्षक वगैरे आहेत त्यांना इकडे पाठवा वरती. त्यांना वरती बोलवलं आणि पेढ्याच्या अशा दोन मोठ्या मोठ्या तगाऱ्या स्टीलच्या भरलेल्या त्यांना द्या म्हणे.
हम्म.
बापरे.
आणि ते सगळे पेढे त्या मंद मुलांच्या शाळेत गेले. आता इथलंच हा प्रसंग संपला ना, पण तसं नाहीये.
हम्म.
त्याच्यानंतर माझ्या दुसऱ्या दिवशी मी भाव मंदिरात बसलो होतो आणि माझ्या बाजूला रसाळ बसलेले होते.
हम्म.
आणि ते जी खीर ते साधकांना न्यायला सांगितली होती गेली, त्यात रसाळ पण होते. रसाळ म्हणे ते कोणाला तरी सांगत होते, माझाही काही संबंध नाही, ते रसाळ त्यांच्या त्यांचे बोलून राहिले की मी जी खीर नेली होती ती रात्री जेवायला मी घेतली तर मला वास आला
पहिले सेक्रेटरी मिरजेचे मिरज कोणाचे?
हो.
हम्म.
आणि तो वास आल्यामुळे मग ती खीर मी माश्यांना टाकून दिली तळ्यामध्ये.
बापरे!
तर ती त्यांनी ते खाऊ शकत नव्हते. म्हणजे मला त्या प्रसंगाने म्हणजे ते दुसऱ्या दिवशी बोलणं बरं, आणि त्याच्यातून मला कळलं की अरे ती खीर जर त्या मंद मुलांच्या शाळेत गेली असती तर काय झालं असतं.
खराब झाली होती की.
हम्म.
इतकं इतका मोठा भयंकर प्रसंग आईंनी कसा निभावून नेला.
बघा. खरंच.
म्हणजे सद्गुरू प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपल्या पाठीशी असतात हे याचं प्रत्यंतर मला त्या दिवशी ते पाहायला मिळालं.
कसे वाचवतात सगळं.
हरिओम.
काय.
बरं, मोठा प्रसंग.
आता मी लोखंडे दादांकडे येतो. लोखंडे दादा, जळगाव येथील tapovan रजिस्टर झाले किती चौऱ्याण्णव साली ना?
बोला. एक्क्याण्णव एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव साली रजिस्टर झालं. तर त्यावेळी सद्गुरू आईंनी पहिले शिबिर महापालिकेच्या पटांगणावर घेतले होते.
होय.
कसं होतं ते शिबिर, किती साधक हजर होते आणि आईंनी काय मार्गदर्शन केलं होतं त्यामध्ये तुम्हाला?
त्यावेळचे आमचे जळगाव तपोवनाचे अध्यक्ष ओंकार ओंकार पाटील, त्यांनी खरं म्हणजे अगदी मंडळ रजिस्टर झालं पण मंडळाला स्वतःची जागा अशी काही नव्हती, जागा किंवा वास्तू, म्हणून स्वतः ते नगरपालिकेत, त्यांच्यासोबत मी होतो, नगरपालिकेत जाऊन कुठं कुठं ओपन स्पेस मिळण्याची शक्यता आहे, किती जागा आहेत उपलब्ध, ते जाऊन बघून आलो होतो.
हम्म.
एकवीस जागा त्या काळी त्या उपलब्ध होत्या, पण त्या मिळायची शक्यता नव्हती. म्हणून ओसी पाटलांनी, अध्यक्षांनी त्यांचे जे एक कस्टमर होते बिल्डर, कारण हे इन्कम टॅक्स सेल टॅक्स सल्लागार होते, हे सगळे व्यवसाय बघत होते, तर तो एक खडके म्हणून एक होता, ही त्याची जागा आहे, त्यांच्याकडून त्यांनी ही जागा मंडळाला मिळवून दिली, मंडळाला दिली.
हम्म. हम्म. हो.
त्यानंतर तिथं वास्तू उभारली.